आत्मा नमस्ते.
आत्मा आत्मा नमस्ते मॅडम.
बोला.
मला तुमचे खूप खूप धन्यवाद आणि thank you म्हणायचं होतं तुमचे या सेशनसाठी आणि तुमची जी एनर्जी आणि ब्लेसिंग जे माझ्यासोबत राहिले ते. कारण मी आता बँगलोरला आहे आणि बँगलोरला इथे रूम शोधायला आलेलो आणि दोन दिवसातच मला पाहिजे तसा one B H K flat एक दोन दिवसात मिळाला. फर्स्ट जो फ्लॅट मी बघितला तोच पसंत पडला आणि तोच मी बुक केला. तर या सगळ्या मागे मला असं स्ट्रॉंग फिलिंग येते की तुमचे ब्लेसिंग आणि ह्या सेशन मध्ये जे लोक आहेत त्यांनी दिलेली ब्लेसिंगच मागे आहेत, त्यांचे त्याचे तुमचेच आशीर्वाद आहेत, त्यामुळे हे सगळं इतक्या लवकर मिळालं. कारण बेंगलोर बेंगलोर सारख्या ठिकाणी वन बी एच के दोन दिवसात मिळणं which is next to impossible thing. त्यामुळे मला तुमचे खूप खूप धन्यवाद मानायचे आहेत आणि thank you so much. माझा खूप मोठा प्रश्न दोन दिवसात सॉल्व्ह केल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
अं, कोमल, आता तुम्ही सुद्धा ग्रँड मास्टर होत आहात, ऊर्जा तुमची पण आहे, हो ना? नक्कीच ग्रुपने तुम्हाला रेकी दिली, पण तुम्ही सुद्धा स्वतः खूप ऊर्जावान आहात. या गोष्टीवर विश्वास ठेवा, तुम्ही जे मागणार ते तुम्हाला मिळणार, जे तुमच्यासाठी योग्य असेल तेच तुम्हाला मिळणार. अं, पंचवीस तीस दिवसापूर्वी किंवा महिन्यापूर्वी तुम्ही एक फ्लॅटचे मला फोटो व्हिडिओ पाठवला होता. अं, तुम्हाला नाही माहिती, तुमच्यासोबत आमचं बोलणं पण नाही झालं, पण आम्ही बाबासोबत बोलली होती की ही जागा अं, ची एनर्जी जरा वेगळी आहे आणि जर का कोमलला आवडलीच असेल तर आपण हिच्यासाठी घेऊ ही, पण मग काहीतरी रेमेडीज करावं लागेल.
हो,
ओके, असं बोललो होतं की ही आपल्यासाठी योग्य नाही. पण योगायोग असा की तुम्ही स्वतः गेलात, रूम पाहिली आणि आता हा एनर्जीची रूम तुम्हाला मिळाली, हो ना? तर तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्हाला मिळणार आणि तुम्ही जे मागणार ते तुम्हाला मिळणार.
येस मॅम.
पण तुम्ही जे मागणार ते तुम्हाला मिळणार केव्हा, जर ते तुमच्यासाठी योग्य असेल तर. अशीच ऊर्जा काम करत असते. माझीच काय, या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीचे <laughs> आपण आभार मानूया, हो ना? बस ही ऊर्जा आपल्यासोबत आहे, आपले काम सगळे असेच होत जाणार, सहज आपलं आयुष्य होतं.
मॅडम,
हा
एक अनुभव शेअर करायचा आहे.
बोला.
नमस्ते. अं, म्हणजे पंधरा दिवसापूर्वी आमच्या घराच्या वॉल कंपाऊंडला असं कुंड्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे मातीमध्ये झाडं पेरलेले आहेत तुळशीचे वगैरे. आणि एका दिवशी माझे मिस्टर तिथे पक्ष्यांना असं पाणी प्यायला ठेवलेलं आहे, तर त्या तिथे पाणी टाकत होते, तर त्यांना असं काहीतरी चमकल्यासारखं वाटलं मातीमध्ये. मग त्यांना वाटलं की काय आहे, आणि त्यांनी असं बघितलं तर अंगठी होती सोन्याची.
तर अ, ते मला बोलले, की "बघ म्हणे पक्ष्यांना पाणी टाकतो मी आणि म्हणून मला ती पक्ष्यांकडून भेटली बुवा." पण म्हटलं ही तर आपलीच अंगठी आहे. म्हणजे कशी गेली त्याचं काही आठवत नव्हतं. म्हटलं मनात म्हटलं चला रेकी <chuckles> रेकीमध्ये आल्यानंतर काहीतरी चांगलं होतंय आपल्या आयुष्यामध्ये. म्हणजे मला आठवण नव्हती त्या अंगठीची, विसरून गेली होती मी. मग माझी मैत्रिणीला सांगितलं तर ती बोलली, "अगं तू अ, काहीतरी ओवाळताना ते अ, ताटामध्ये घेतली असेल आणि फुलांबरोबर ती तिथे गेली असेल." म्हणजे मला असं वाटलं, की आपल्या रेकीमुळे तर काहीतरी पॉझिटिव्ह घडतंय आपल्या आयुष्यात. पण त्यांना वाटलं, की नाही माझ्यामुळे झालं. मी पक्ष्यांना पाणी टाकलं म्हणून माझ्या माझ्यामुळे असं झालं असं.
दोन्ही गोष्टी सेम आहे ना. दोघंही जण ऊर्जा देत आहात. ते पण पक्ष्यांना पाणी घालत आहेत. आपण पण ऊर्जा देत आहे. ऊर्जा स्वरूपात दोघं जण एकच आहात तुम्ही.
हो. <chuckles>
मी आणि तू कोणाचं क्रेडिट आहे हे अ, विचार न करता हा विचार करा, की आपण दोघंही मार्ग वेगळा आहे, पण काम सार सारखंच करतोय.
हो, पण एवढे म्हणजे अशा गोष्टी सहसा होत नाहीत आयुष्यात. पण आता कधी किती दिवसांनी खूप छान गोष्ट झाली ती. <chuckles>
खूप छान. मस्त. छान. बहुत बढिया. Thank you, thank you, thank you, thank you all of you. Komal, Vidya, <laughs> thank you. अचानक शेअरिंग येतात सगळ्यांच्या समोर. नक्कीच असेच अनुभव येत राहत असतात ऊर्जेसोबत जोडल्यामुळे. Thank you.